शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2025, शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025, वेळ सायंकाळी 5 वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील ताडवाडी गावाजवळील माळरानावर असलेल्या एका निर्जन घरात मॅफेड्रॉन अर्थात MD drugs निर्मिती सुरू असल्याचा भांडाफोड नेरळ पोलिसांनी केला. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे 16,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी 6 आरोपींवर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी 5 जणांना अटक करून न्यायालयानं 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घरमालक फरार असून त्याचा शोध सुरू आहे, अशी माहिती कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांनी दिली आहे. 10 ऑगस्टच्या रात्री कर्जत तालुक्यातील पात्रज ग्रामपंचायत हद्दीतील ताडवाडी गावाजवळ काही ग्रामस्थांना गावाबाहेरील माळरानावरील घरात संशयास्पद हालचाली दिसल्या. त्यांनी लगेच नेरळ पोलिसांना माहिती दिली. प्रभारी सहाय्यक पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तात्काळ छापा टाकून 5 जणांना रंगेहात पकडलं. घरात आढळलेले मोठ्या प्रमाणात रसायन तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवलं असता ते MD drugs निर्मितीसाठीचं असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी घर सील करून सर्व साहित्य जप्त केलं. या घटनेत सचिन राममिलन जयस्वार, वयवर्ष 31, सायन पश्चिम मुंबई, डी फार्मसी शिक्षण घेतलेला रसायन तज्ज्ञ आणि या घटनेतील मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं जात आहे. तर जावेद अहमद शेख, वयवर्ष 38, राहणार धारावी मुंबई, हा ड्रग्ज विक्रेता आहे. मोहम्मद जाफर मोहम्मद अली, वयवर्ष 39, माहीम पश्चिम. अमित अशोक कुमार कोरी, वयवर्ष 23, सायन पश्चिम मुंबई. भरत सिद्धेश्वर जाधव, वयवर्ष 36, वाशिंद, जिल्हा ठाणे. सहावा आरोपी व घरमालक लक्ष्मण देवराम फसाळ, राहणार ताडवाडी कर्जत, हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल झाले असून तपास उपनिरीक्षक नितीन मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे आणि खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. DSP Rahul Gaikwad यांनी आवाहन केलंय, घर, फ्लॅट किंवा फार्म हाऊस भाड्याने देताना भाडेकरूंची सखोल चौकशी करा, त्यांच्या ओळखीची खात्री करूनच करार करा. गावातील संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवा आणि तात्काळ पोलिसांना माहिती द्या. जनतेच्या सहकार्यानेच अशा गुन्ह्यांवर आळा घालता येतो, असं राहुल गायकवाड यांनी म्हटलंय.
नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत ताडवाडी पोस्टे पाथरज या गावामध्ये तेथील गावकऱ्यांना शेतामधील एका घरामध्ये काही लोक संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचं आढळलं.
ते आढळल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन नेरळ या ठिकाणी कॉल केला असता पोलीस स्टेशनची टीम प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. या टीमने त्या ठिकाणी खात्री केली असता त्यांना हे सर्व संशयास्पद हालचाली आढळल्या आणि त्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी एक फॉरेन्सिक टीम आणि केमिकल एक्सपर्ट यांना पाचारण केला असता त्या घरामध्ये मेफेड्रॉन अर्थात MD बनवत असल्याचं निदर्शनास आलं. हा सर्व प्रकार तात्काळ माननीय वरिष्ठांना कळवला असता रायगड अलिबाग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली. नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत 137/25 हा NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. यामध्ये जे 5 आरोपी आहेत ते त्या घर जे भाड्याने घेतले होते ते भाडेकरू आहेत. त्यामध्ये 4 हे मुंबईचे आहेत, एक हा शहापूर जिल्हा ठाण्याचा आहे. हे 5ही आरोपी सध्या अरेस्ट आहेत, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. त्या घटनास्थळावरून एकूण 16,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हे घर ज्या व्यक्तीचं होतं, ज्या व्यक्तीने भाड्याने दिलं होतं, त्या व्यक्तीलाही आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला आहे. सदर आरोपी हा सध्या फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्याला अटक करून आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. या प्रसंगी आम्हाला माझे कर्जत उपविभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं घर किंवा फ्लॅट भाड्याने देताना आपल्या त्याचबरोबर फार्म हाऊसवरही रूम किंवा त्यांच्या रूम्स भाड्याने देताना जे त्या ठिकाणी येणारे भाडेकरू आहेत, व्यक्ती आहेत, त्यांची खात्री करावी आणि त्यांच्याबद्दल काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे. त्याचबरोबर गावातील इतर संशयास्पद हालचालींवरती लक्ष ठेवून एक सुजाण नागरिक बनून पोलिसांना त्याबद्दल वेळीच माहिती दिली तर आम्हाला कार्यवाही करणं सोपं जाईल आणि आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू. हा अशा पद्धतीचा नेरळ पोलीस ठाण्याअंतर्गत 137/25 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढची कार्यवाही करत आहे. यामधील आरोपीचं नाव आहे सचिन राम मिलन जयस्वार. या आरोपीचं डी फार्मसी झालेलं आहे आणि केमिकल्स बद्दल तज्ज्ञ असल्यामुळे एकंदरीतच या सर्व प्रोसेस बद्दल त्याला माहिती असल्यामुळे त्याच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व प्रोसेस चालू होती.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.